तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
केंद्र व राज्य सरकारने राबविलेल्या सर्व योजनांचा लाभ दक्षिण मंडळातील सर्व गावात पोहोचवणार, रमेश माने. भाजप सरकारने राबविलेल्या योजनांमुळे सर्वसामान्य शेतकरी समाधानी, रमेश माने. आगामी निवडणुकीत नक्कीच भाजपाचा झेंडा मोहोळ तालुक्यात फडकवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, रमेश माने. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारची विकासात्मक अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. भाजप सरकारने राबविलेल्या योजनांच्या लाभामुळे शेतकऱ्यांसह सर्व घटकातील समाधानी आहेत. त्याच पार्श्वभूमीवर भाजपा पश्चिम महाराष्ट्र विभागीय आढावा बैठक भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा आमदार श्री रवींद्रजी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम महाराष्ट्र आढावा बैठक पिंपरी चिंचवड येथील राधा लायन्स येथे संपन्न झाली. या बैठकीत श्री रवींद्रजी चव्हाण यांनी पश्चिम महाराष्ट्र विभागातील प्रदेश पदाधिकारी, भाजपा जिल्हाध्यक्ष, मंडल अध्यक्ष यांच्यासोबत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी संदर्भात संवाद साधला. कमळ हे केवळ भाजपाचे चिन्ह नाही, तर तो राष्ट्रीय विचारसरणीचा धागा आहे. तेव्हा पश्चिम महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील नागरिकांच्या मनामध्ये कमळ रुजले पाहिजे. तसेच संकल्प से सिद्धी तक या सूत्रावर आधारित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या यशस्वी अकरा वर्षे कामगिरीचा आढावा तळागाळातील प्रत्येक कार्यकर्त्यापर्यंत पोहोचवण्यावर भर द्यावा, असे आवाहन श्री रवींद्र चव्हाण यांनी केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारची विकासात्मक अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. भाजप सरकारने राबविलेल्या योजनांच्या लाभामुळे शेतकऱ्यांसह सर्व घटकातील नागरिक समाधानी आहेत. तसेच आगामी निवडणुकीत नक्कीच भाजपाचा झेंडा फडकवणार असल्याचे तालुकाध्यक्ष रमेश माने यांनी सांगितले आहे. या बैठकीप्रसंगी प्रदेश महासचिव आ. श्री विक्रांत पाटील, प्रदेश महामंत्री श्री माधवीताई नाईक, प्रदेश महामंत्री श्री राजेश पांडे, संघटन मंत्री श्री रवी अनासपुरे, संघटन मंत्री श्री मकरंद देशपांडे, श्री योगेश बाचल आदी मान्यवरांसह पश्चिम महाराष्ट्र विभागातील प्रदेश पदाधिकारी, भाजपा जिल्हाध्यक्ष, मंडळ अध्यक्ष उपस्थित होते.
नरेंद्र मोदी यांचे सत्तेतील अकरा वर्ष पूर्ण झालेत आणि ते पण यशस्वी. काय सांगू शकाल, म्हणजे कशी कामगिरी म, त्यांची आहे आणि सं- जनतेपर्यंत कशी पोचली गेली?
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदाला प्रथम शपथ घेतल्यानंतर पहिला निर्णय त्यांनी शेतकरी हिताचा घेतला की एफ आर पी कायदा करून शेतकऱ्यांना हमीभाव दिला. त्यातून प्रत्येक वर्षी एफ आर पीमध्ये वाढ होते, त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक दरडोईचं उत्पन्न वाढते. सिंचन योजना ला अनुदान देते सरकार, विहिरी देते, अशा अनेक शेतकरी हिताचे निर्णय सरकारने घेतलेले आहेत. की शेतकऱ्या शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतलेले आहेत सरकारने.
हं.
पी एम किसान योजनेतून आणि ज जर त्या तीन चार महिन्याला शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे येतात, मोफत अन्नधान्य गोरगरीब जनतेला मिळते, त्यातून अनेक जणांचा उदरनिर्वाहाला चालायला मदत होती.
हम्म.
परत आयुष्यमान भारत योजना चालू करून पाच लाखापर्यंत सरकारनं उपचार मोफत केले नरेंद्र मोदी सरकारनं, त्यामुळं गोरगरिबाला एक मोठा आधार मिळालेला आहे सरकारकडून.
हम्म.
आबा खांडे.
हम्म. आणि विश- श- दर केंद्र सरकार आणि राज्य सरकार अ, शेतकऱ्यांना अ, पेन्शन योजना चालू केलेली सहा हजार असं केंद्र सहा हजार आणि राज्य सहा हजार असे मिळून.
केंद्राची आणि राज्याची सहा हजार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना एक हातभार लागला आहे की
हम्म. हम्म.
जे त्रास होता कर्जबाजारीपणाला त्याला थोडासा एक आधार देण्याचा सरकारनं प्रयत्न केला.
हम्म. तळागाळातील नागरिकांपर्यंत जे नागरिकांना जे न्याय मिळतोय ते आता फक्त म्हणजे कशा पद्धतीने मिळतोय? कारण पूर्वी लोक म्हणजे जे नेते मंडळी असायचे इतकी दिरंगाई वगैरे, अ, गोरगरिबांना व्यवस्थित विचारात घेत नव्हते, अन्याय अत्याचार होत होते. त्या त्याच्यामध्ये आता म्हणजे काय बदल झालाय?
आता भरपूर सरकारने बदल केलेला आहे.
हम्म.
ऑनलाईन पद्धतीनं प्रत्येक योजना चालू झाली, त्यामुळे थेट शेतकऱ्यांच्या अकाउंटला त्यातून पैसे मिळतात.
हम्म. हम्म.
विहीर योजना असेल, घरकुल अनुदान योजना असेल, परत ते कारागीर, सुतार, लोहार यांना सुद्धा सरकारनं एक योजना चालू केलेली आहे, विश्वकर्मा योजना म्हणून, त्यातून त्यांना प्रशिक्षण देऊन सरकार त्यांना सुद्धा मदत करत आहे.
हम्म. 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 आणखीन योजना काढलेल्या आहेत, म, मध्यमवर्गीय शेतकऱ्यांपासून ते मध्यमवर्गीयांच्या नागरिकांपर्यंत त्यांना योजनाच्या सुविधा दिल्या जातात, ते पुढे तशाच चालू राहतील असं वाटतंय कारण
नक्कीच राहणार. नरेंद्र मोदी सरकारवर नक्की जनतेचा विश्वास आहे.
हम्म.
त्यांनी आता अकरा वर्षे यशस्वी झाले, त्यातून तुम्हाला दाखवले अकरा वर्षे योजना चालवली म्हणजे इथून पुढे नक्कीच राहणार आणि आपला आर्थिक स्तर पण वाढत चाललेला आहे देशाचा.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे नरेंद्र मोदी सरकारनं दोन हजार चौदाला सत्तेत आल्यानंतर सगळ्यात मोठा निर्णय घेतला तो म्हणजे शेतकरी हिताचा एफ आर पीचा कायदा केला आणि दरवर्षी त्या एफ आर पीच्या कायद्यामध्ये दरवर्षी एफ आर पीच्या ह्याच्यामध्ये वाढ होते.
काय झालं, वाढ होती.
त्याबद्दल काय म्हणायचं, तुम्ही काय सांगतात?
पूर्वी कसं असायचं की शेतकरी ऊस घातल्यानंतर रेट ठरायचा, तो कायदा सरकारने एफ आर पी कायदा केल्यामुळं अगोदर ऊसाला दर जाहीर होतो,
हम्म. हम्म.
त्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नात वाढ झालेली आहे.
पण बरं. हम्म.
त्याचबरोबर मोदी आणि केंद्रातील मोदी सरकार व राज्यातील फडणवीस सरकारनं ज्या महत्त्वपूर्ण योजना आज राज्य लेवलला किंवा देश लेवलला राबवल्या आहेत, नदीजोड प्रकल्प असू दे, तीर्थक्षेत्र विकास आराखडा असू दे, शेजारीच पंढरपूर आहे, इकडं अक्कलकोट आहे, तुळजापूर आहे, मोठी मोठी देवस्थानं आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आस आहेत, तर त्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात भरीव असा निधी फडणवीस सरकारने आणि मोदी सरकारने दिला आहे. त्याबाबत पंढरपूरच्या तीर्थक्षेत्राविषयी तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच पंढरपूरच्या तीर्थक्षेत्राला अनेक राज्यातून भाविक दर्शनाला येतात.
हम्म.
त्या दृष्टीने मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी लक्ष घालून आता एक पंढरपूरच्या विकासाच्या दृष्टीने एक पाऊल टाकलेलं आहे, जेणेकरून भाविकांची कशी सोय होईल.
हम्म. हम्म.
आता वारीमध्ये पालकमंत्री महोदयांनी व्ही आय पी पास बंद करून एक वारकऱ्यांना मोठा आधार दिला आहे, व्ही आय पी दर्शन बंद करून.
हम्म. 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 हम्म.
आता भरपूर प्रमाणात इथं विकास होऊन वारकऱ्याला कसं सुलभ दर्शन करता येईल, पर्यटन कसं वाढता येईल, या दृष्टीने सरकारचं पाऊल नक्कीच चालू आहे.
हम्म. हम्म. ज्या जसे आता आपण म्हणतोय मोदी सरकार मोदी सरकारचे अकरा वर्षे यशस्वी पूर्ण झाले, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त फायदा कोणत्या जिल्ह्याला झाला असेल तुम्हाला वाटतं? कारण सोलापूर जिल्ह्याला दोन ते तीन वेळा मोदी पंतप्रधान नरेंद्र मोदी येऊन गेले व त्यांनी विविध प्रकल्पही जाहीर केले. त्यातील एक विडी प्रकल्प असेल, अनेक प्रकल्प असतील सोलापूर जिल्ह्याला ऊर्जित अवस्था देण्यासाठी, त्यातील कोणता तुम्हाला वाटतो चांगला वाटतो? आणि
नक्कीच नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर महत्त्वाचे म्हणजे जे रोडचे जाळे बनवले, सगळ्यात जास्त महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्याला रोड मिळाले, प्रत्येक तीर्थक्षेत्राला रोड जोडलेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पण सोलापूरच्या ते विडी घरकुल योजना फार मोठी, एक देशातील पहिली मोठी योजना एवढी राबवून गोरगरिबांना त्यातून आवाज दिलेत फ्लॅटमध्ये.
हम्म.
विमानसेवा एक मोठा अनेक वर्षापासून पेंडिंग होतं, ते आता चालू झालेलं आहे गोवा ते.
हम्म.
आता पालकमंत्र्यांनी आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ अण्णांनी शब्द दिला की लवकरच मुंबईची विमानसेवा आम्ही चालू करू. त्या दृष्टीनं
या याच विमानसेवेबाबत अनेक आरोप प्रत्यारोप झाले, खूप दिवसांना होईना, खूप वर्षांना होईना, पण भाजपच्या काळामध्ये ही योजना पूर्णत्वास आली, पूर्ण झाली. विमानसेवा मुंबई गोवा विमानसेवा सुरू झाली, सॉरी गो सोलापूर गोवा विमानसेवा सुरू झाली, मुंबईसाठी पण झाले, पण त्यावर आरोप प्रत्यारोप झाले.
गोवा
विद्यमान खासदारांनी मोठ्या प्रमाणात तीन दिवसापूर्वी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप केले, तेव्हा तुम्ही त्याला कसं उत्तर देताल एक भाजपचे पदाधिकारी म्हणून?
पालकमंत्री महोदय यांनी त्यांच्या पद्धतीने योग्य पद्धतीने त्याला उत्तर दिलेलं आहे की विमानसेवा चालू करून दाखवलेली आहे, त्यामुळे त्यांच्या आरोपाला जनता ओळखून आहे की काय त्या आरोपात तथ्य नाही.
काँग्रेसचे इतके वर्ष सरकार होतं, आघाडी सरकारच्या काळामध्ये कुठलेही असे मोठे प्रकल्प, मोठे मोठे प्रोजेक्ट, रस्ते, विमानसेवा किंवा काही सोलापूर जिल्ह्यात न आणता फक्त केलेल्या विकास कामांवर टीका करणे एवढे फक्त विरोधकांचे काम आहे का?
आता काँग्रेसच्या काळामध्ये रोज बातम्या यायच्या की लाख हजार कोटीचा भ्रष्टाचार, अठ्ठ्याहत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार, हे असे भ्रष्टाचाराशिवाय त्यांचं काही कार्यच नव्हतं, त्यामुळे त्यांच्यावर रो रोष व्यक्त करूनच भाजपला निवडून दिलेले आणि भाजपनं ते यशस्वी अकरा वर्ष करून दाखवलेले आहेत.
आता जे सध्या निवडणुकीचा मोसम आहे, काही महिन्यांवर येऊन टपल्यात निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, कशा पद्धतीनं होतील? म्हणजे महायुती म्हणून सगळीकडे चर्चा चालू आहे अनेक.
महायुती म्हणून नक्कीच चर्चा चालू आहे. वरिष्ठ जे आदेश देतील ते आम्ही करू, परंतु आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भाजप चिन्ह करून घेऊन आपण जनतेपर्यंत गेलं पाहिजे.
हम्म.
वाडी वस्तीचे रस्ते, शेतकऱ्यांचे वीजचे प्रश्न आहेत, हे फक्त भाजप सरकार आल्यानंतरच आपल्याला दिसत आहे की वाडी वस्तीवर रस्ते चालले आहेत.
हम्म.
याच्या अगोदर निधीच मिळत नव्हता वाडी वस्तीवर. महत्त्वाचे मोठमोठे रस्ते होत नव्हते तर वाडी वस्तीवरचे रस्ते कधी होणार?
पाणी रस्त्याचे वगैरे.
पानंद रस्ते असतील, वाडी वस्तीवरचे सिमेंट रस्ते वाडी वस्तीला तसा मुख्यमंत्री महोदयांनी सिमेंट रस्ते होणार आहेत आता.
हम्म. म्हणजे जिथं डांबरी मिळत होतं तिथं आता सिमेंट मिळायला लागला.
त्यामुळं भाजपला निवडून देणं हा एक विकासाच्या दृष्टीने पाऊलच आहे.
हम्म.
महायुती सरकारमध्ये दोन हजार चोवीसला झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात जास्त भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या कमळ चिन्हावर पाच आमदार सोलापूर जिल्ह्यात निवडून आले. इतर महाविकास आघाडी सहा आमदार निवडून आले, पण जे इतर पाच ते सहा आमदार आज सध्याला काम करतायत ते सुद्धा कुठंतरी महायुती किंवा त्या त्या त्यांच्या त्यांच्या मतदारसंघाच्या ह्याच्यानुसार त्या ठिकाणी वळचणीला लागलेत का असं वाटतंय का तुम्हाला महायुतीकडे?
महायुतीकडे अनेक लोकांचा कल आहे प्रवेश करण्याचा, ते वरिष्ठ त्याबाबत निर्णय घेतील. परंतु सोलापूर जिल्ह्यामध्ये सहा उमेदवारापैकी पाच उमेदवार निवडून आले. रा माननीय रामभाऊ सातपुते यांचा फक्त थोडक्या पाच सहा हजार मतांनी पराभव झाला. तर तिथले पराभव जरी झाला असला तर ते एक विजयी आमदारासारखंच तिथं विकासाचं काम करत आहेत. तरी ते भाजपला निवडून देणं हेच त्यासाठी गरजेचं आहे की भाजप चिन्ह आलं तर तुमच्या भागाचा विकास होऊ शकतो, भाजपचे कार्यकर्ते त्यात सक्षमपणे काम करू शकतात. हे एक उत्तम उदाहरण रामभाऊ सातपुते आहेत.
भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, अजितदादा गट यांच्यापैकी सगळ्यात जास्त सोलापूर जिल्ह्यातील जे नेते मंडळी आहेत त्यांचा सगळ्यात जास्त ओढा भाजपकडं आणि शिंदे सेनेकडं वाढतोय. इतर अजितदादा गट थोडासा कमी कुठंतरी वाटतोय या सर्व गोष्टीमध्ये, यावर तुम्ही काय सांगताल? काय तुम्हाला वाटतं, म्हणजे सोलापूर जिल्ह्यात थोडं कुठं तर राष्ट्रवादी कमी आहे असं वाटतंय का?
नक्कीच त्यांना मोहोळमध्ये काही कारणामुळे अपयश आलेलं आहे. इथं जर भाजपचं चिन्ह असतं तर
हम्म.
अजून वेगळी दिसलं असतं, परंतु काय एक एका कारणामुळे इथला उमेदवार गेलेला आहे.
त्या दृष्टीने ते त्यांचे त्यांचे आता वैयक्तिक विषय ते ते करतील त्या दृष्टीने प्रयत्न.
दोन दिवसापूर्वी मोहोळचे सुपुत्र आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली उमेश पाटील यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली. त्यानंतर ह्या तालुक्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले, पेपरबाजी सुरू झालेली आहे, सोशल मीडियावर वार प्रतिवार सुरू आहे. दोन दिवसापूर्वी झालेल्या निवडीनंतर परंपरागत जो विरोधी राजन पाटील गट होता तो राजन पाटील गट कुठेतरी बॅकफुटला जाताना दिसतोय जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीनंतर. आणि जे फेसबुक वॉल्स किंवा जे सोशल मीडिया अकाउंट्स आहेत त्याच्यावर राष्ट्रवादीचे पक्षचिन्ह त्यांनी काढून टाकले, तेव्हा तुम्हाला काय माहिती आहे का? त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
तुमच्याकडे येणार अशी चर्चा चालू आहे भाजपमध्ये.
त्याबाबत वरिष्ठ निर्णय घेतील. जे नवीन जिल्हाध्यक्ष झाले उमेशदादा पाटील यांचं अभिनंदन करतो. तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, ते त्यांचे ते त्या दृष्टीनं ते करतील.
बऱ्याच गोष्टी बोलण्यासारख्या असून यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये भाजप आणि कमळ हे चिन्ह रुजवण्यामध्ये आणि मोहोळ तालुक्यात सुद्धा सगळ्यात मोठं तुमची मोठी कामगिरी आहे. खूप वर्षापासून तुम्ही आर एस एसपासून संघटनेशी आणि पक्षाशी निगडीत आहात. इथून पुढची जिल्हा परिषद, नगरपालिका किंवा पंचायत समिती किंवा इतर येणाऱ्या सर्व ग्रामपंचायती निवडणुकांसाठी काय तुमची रणनीती असणार आहे मोहोळ तालुक्यासाठी?
ग्रामपंचायतचं ते स्थानिक पातळीवरचं ते विषय आहेत. राहिला विषय जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा. कार्यकर्त्यांची आणि जनतेसुद्धा इच्छा आहे की भाजपनं स्वतंत्र कमळचिन्ह घेऊन जनतेपुढं आलं पाहिजे. नक्कीच भाजपची जिल्हा परिषदला सत्ता येणार आहे. एवढं मोठं काम भाजपनं उभं केलेलं आहे. गोरगरिबांच्या दृष्टीनं अनेक योजना आणल्या आहेत, त्या लोकांनी बघितलेत. त्यामुळं गाव पातळीवरचा अनेक विषय आहेत, रस्ते आहेत, डीपी आहेत, त्या सोडवण्यासाठी भाजप निवडून येणं गरजेचं आहे. परंतु वरिष्ठ जो निर्णय निर्णय घेतील त्याला आम्ही संमती देऊ.
लोकसभेला आणि विधानसभेला जो सोलापूर जिल्ह्यात महायुतीला फटका बसला त्याच्यामध्ये सहा विरोधी गटाचे आमदार निवडून आले, दोन खासदार विरुद्ध गटाचे निवडून आले, तरी देखील भाजप आणि महायुतीचा सगळा जो काही निधी आहे तो सर्वात जास्त सोलापूर जिल्ह्याला मिळालेला आहे.
वर चष्मा आहे त्याच्यामध्ये.
म्हणजे त्याच्यामध्ये सर्व जरी जरी सत्ता जरी आमदार आणि खासदार नसले तरी जे मन आपण म्हणतो, जे फडणवीस साहेबाचं जे आहे ते सगळं सोलापूर जिल्ह्यावर आहे. म्हणजे एकंदरीत असं वाटतंय की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काही बदल घडून महायुतीची किंवा तुम्ही म्हणाल तसं जर तुमची मागणी जशी आहे की स्वबळावर तशी चर्चा चालू आहे आणि तसं बदल घडू शकतील काय?
नक्कीच कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण स्वबळावर लढलं पाहिजे, परंतु जे वरिष्ठ आदेश देतील ते आम्ही पाळू. फडणवीस साहेबांचं नक्कीच सोलापूर जिल्ह्यावर प्रेम आहे. रामभाऊ सातपुते सारखा एक कर्तृत्ववान व्यक्तीला काय कारणानं पराभव स्वीकारायला लागला. ते जर आज निवडून आले तर अनेक मोठमोठे प्रकल्प तुम्हाला या भागामध्ये नक्कीच दिसले असते, रोजगार निर्मिती झाली असती, नदीवर बॅरिकेडचा त्यांचा विषय होता, असं अनेक पाण्याच्या दृष्टीनं त्यांनी पण प्रयत्न केले असते, उद्योग आणले असते. ते आपलं आमचं दुर्दैवी आपल्या की भागाचं त्यांचा पराभव झाला.
हम्म.
अशा कर्तृत्वान माणसाला काय कारणानं पराभव स्वीकारायला लागला. म्हणून नक्कीच मोठ्या प्रमाणात सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, सर्व आमदार असतील, यांनी जिल्ह्याला कसा अनेक योजना आणता येतील त्या दृष्टीने त्यांचं पाऊल चालू आहे.
रामभाऊ सातपुते यांना आगामी तीन ते चार महिन्यावर विधान परिषदेच्या जागा काय रिक्त होणार आहेत, त्यासाठी संधी मिळू शकते का?
रामभाऊ सातपुते हे एक लढाऊ व्यक्तिमत्व आहे.
लढवय लढवय नेतृत्व.
हम्म.
त्यांच्या कर्तृत्वाला नक्कीच वाव मिळणार आहे. नक्कीच वरिष्ठ त्याबाबत एक मोठी त्यांना संधी लवकर देतील आणि द्यावी अशी इच्छा आहे सर्वांची.
म्हणजे जे लोकसभेला आणि विधानसभेला जे पडझड झाली सोलापूर जिल्ह्यात, त्याचं ते डॅमेज कंट्रोल या स्थानिक स्वराज्याच्या माध्यमातून कर भरून काढतील का? डॅमेज कंट्रोल करतील का?
लोकसभेला थोडं झालं, पण विधानसभेला कुठं भाजपचं आता पाच आमदार निवडून आले, जनतेनं कौल दिलाच आहे.
म्हणजे राहिलेलं तरी पण सर्वच
नक्कीच भाजपची सत्ता येणार आहे, जिल्हा परिषद अध्यक्ष भाजपचं होणार यात काही वाव नाही.
संपूर्ण मोहोळ तालुक्यामध्ये विशेषतः तुमच्या भागामध्ये भाजपला अजून ग्रॉस रूटला काम करण्यासाठी तुमचा खूप सक्षम असा कार्यकर्ता मिळालेला आहे पक्षाला. त्याचा उपयोग करून तुम्ही पक्षाच्या योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी किंवा पक्षाचं काम वाढवण्यासाठी, पक्षवाढीसाठी इथून पुढे कोणते विजन घेऊन कोणते काम करणार आहात?
नक्कीच आमचं बूथ स्तरापासून भाजपचं काम चालू आहे पक्ष बांधणीचं. त्या दृष्टीनं आम्ही प्रत्येक गावामध्ये आमचं बूथ अभियान समिती राबवत आहे आणि शासनाच्या जी योजना आहे ते गोरगरीब जनतेपर्यंत आम्ही माहिती करून देत आहे. त्या दृष्टीनं आता आमची यशस्वी अकरा वर्षे झाले, त्या दृष्टीनं आम्ही आता जनतेमध्ये जात आहे.
इतर तालुक्यात कशी म्हणजे मोर्चे बांधणे? कारण तुम्हाला मागा म्हणासारखं सहा आमदार आमदार निवडून आले त्यांच्या मतदारसंघामध्ये, इतर पाच तर आहेतच आपली, पण ते धरून परत इतर असे पाच राहिलेले सहा मतदारसंघात कशी मोर्चे बांधणी असेल काय?
तेच आता जिल्ह्याला एक सक्षम नेतृत्व लाभलेलं आहे पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून.
हम्म.
नक्कीच भाजप जे आता माढा लोकसभेमध्ये आहे स्थिती, त्यामध्ये नक्कीच सुधारणा होत आहे.
हम्म.
अनेक विकासाच्या त्यामध्ये प्रकल्प येणार आहेत, आलेले पण आहेत. पालकमंत्री महोदय स्वतः लक्ष घालून पक्षवाढीसाठी प्रयत्न करत आहेत.
याचबरोबर पाण्याच्या सुद्धा अनेक योजना प्रलंबित आहेत. शिरापूर उपसा सिंचन योजनेसारखी आज मोहोळ विधानसभा मतदारसंघातीलच योजना प्रलंबित आहे. त्या ठिकाणी आमदार जरी सत्ताधारी पक्ष नसले तरी, इतर पक्ष असले तरी त्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने काही विशेष प्रयत्न होतील का?
नक्कीच पाणी शेतकऱ्याचा विषय हा जिव्हाळ्याचा विषय आहे. आष्टी उपसा सिंचन योजनेला बघितलं असतं, ज्या ज्यावेळेस भाजप सरकार आल्यावरच त्या योजनेला गती मिळालेली आहे, निधी मिळालेला आहे. ती पण योजना लवकरच पूर्ण होईल, त्या दृष्टीनं आम्ही पण मागणी करू मुख्यमंत्री महोदयाकडे, पालिक पालकमंत्री महोदयाकडे, आणि ती योजना पूर्ण होईल यात काही शंका नाही.
याचबरोबर पंढरपूर येथे दिनांक सहा जुलै रोजी आषाढी यात्रेचा सोहळा होत आहे. त्यासाठी मुख्यमंत्री सपत्नीक पंढरपूरला येणार आहेत. पालकमंत्र्यांनी योग्य आणि काटेकोरपणे सर्व प्रशासनांना जबाबदारी देऊन नियोजन केले आहे. ही वारी व्यवस्थितपणे निर्विघ्नपणे पार पाडण्यासाठी पालकमंत्री प्रयत्न करतात. त्यावर पदाधिकाऱ्यांकडूनही काही प्रयत्न होत आहेत का, त्या त्याचा काय आढावा सांगताल का पंढरपूरसाठी?
नक्कीच पालकमंत्र्यांनी एक अनेक यामध्ये पंढरपूरला बैठका घेऊन स्वच्छता असेल, व्यवस्थित नियोजन असेल,
आरोग्य आरोग्य
आरोग्याच्या दृष्टीनं उपाययोजना केलेल्या आहेत. दर्शन कसं सुलभ व्हावं या दृष्टीनं व्ही I P दर्शन बंद केलं आहे. पालकमंत्री महोदय फार बारकाईने लक्ष देऊन यावर सूचना करत आहेत, ते आम्ही आमचे सर्व कार्यकर्ते पाळत आहेत आणि नक्कीच ह्यावेळेची वारी वेगळी तुम्हाला दिसेल.